नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे मराठी परंपरा, मराठी प्रवाह जपणाऱ्या स्टार प्रवाह या चॅनलवरती एक नवी कोरी मालिका सुरू होते. त्या मालिकेचं ज्या मालिकेचं नाव आहे Kajalmaya. Kajalmaya म्हटल्यानंतरच तो हॉरर एलिमेंट, रात्री साडेदहा वाजता, वेळसुद्धा रात्रीची, उत्कंठा वाढवणारे आणि इतका कमाल परफॉर्मन्स आम्ही बघितलेला आहे चिटकिणीचा वगैरे. तर <laughs> मला तिघांनाही विचारायला आवडेल की तुमच्या ज्या व्यक्तिरेखा आहेत त्या व्यक्तिरेखा काय आहेत? चिटकिणीकडे मी नंतर येणार आहे, म्हणजे रुचाकडे, म्हणजे रुचीकडे. पण तत्पूर्वी मी वैष्णवीला आणि अक्षयला विचारतो की हा रोल कसा मिळाला आणि एक मेजर प्रोजेक्ट स्टार प्रवाहाशी नातं जुळलं त्याबद्दल.
ऑडिशन्स देऊनच मिळाला आहे. बऱ्याच ठिकाणी मी ऑडिशन्स देत होते, बऱ्याच चॅनल्सला देत होते, ब बऱ्याच प्रोजेक्ट्समध्ये देत होते.
हम्म.
सो कुठेतरी त्यांना वाटलं असेल की अ, ते या प्रोजेक्टमध्ये आबाचं जे कॅरेक्टर शोधतायत अ, ती आभा वैष्णवीमधून आपल्याला मिळू शकते.
हम्म. हम्म. हम्म.
पण त्यासाठी मला बरेच ऑडिशन्स द्यावे लागले, अ, बऱ्याच लुक टेस्ट झाल्या की त्या लुकमध्ये ही बसते आहे का, या सगळ्या गोष्टींसाठी.
हम्म.
आणि तशा प्रो तशा सगळ्या प्रोसेसने हा प्रोजेक्ट माझ्यापर्यंत आला.
हम्म. हम्म.
आणि आभाचं कॅरेक्टर सांगायचं झालं तर अ, आभा ही आरुषची खूप घट्ट मैत्रीण आहे, लहानपणापासूनची मैत्रीण आहे.
हम्म. हम्म.
अ, त्या दोघांचं घरच जवळजवळ शेजारीच आहेत ते. आणि ती त्याची प्रोटेक्टर आहे. प्रोटेक्टर इन सेन्स की अ, एखादी वाईट गोष्ट किंवा वाईट शक्ती त्याच्यापर्यंत येत असेल तर आभामध्ये उभी असते.
हम्म.
आभाला क्रॉस करून त्या शक्तीला अ, आरुषपर्यंत जावं लागतं, पण ती आरुषपर्यंत पोचू देत नाही.
हम्म. हम्म.
ती अ, तिथेच त्याला फेस करून अ, घालवून टाकते. सो ती आ- आरुषची प्रोटेक्टर आहे.
खरं. अक्षय?
अं, मला शर्मिष्ठा ताईचा फोन आला होता की अशी अशी सिरियल आहे आणि असं असं चॅनल आहे.
हम्म.
सो स्टार प्रवाह म्हटल्यानंतर प्रत्येक नटाला वाटतं की आपण अ, करायलाच हवं आणि शंभर टक्के करू नये अशी कुठलीच गोष्ट नाही आहे.
हो. हम्म.
इतका कमाल जॉनर, इतकं आघाडीचं चॅनल, सो मी खूप खुश झालो आणि मग लगेच प्रोसेस झाली आणि आज <laughs> तुमच्यासमोर सगळे सगळं मांडलं आम्ही.
बघितला परफॉर्मन्स. खरं खरं.
सो अशी ही छोटीशी प्रोसेस होती.
रुचा, तू काय सांगशील? रुची, तू काय सांगशील?
ॲक्च्युली मी मीही लहानपणापासून अ, मला ॲक्ट्रेस व्हायचंच होतं. म्हणजे अगदी जेव्हा लहानपणी सगळे विचारतात तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे, तर माझं एकच उत्तर असायचं की मला ॲक्ट्रेस व्हायचं आहे.
अभिनेत्री. हम्म.
आणि अ, त्याच्यासाठी ऑडिशन्स देणं, लोकांना भेटणं, हे सगळं तर चालूच होतं. तर ऑडिशन्स देऊन देऊनच अ, ही मालिका माझ्या हाती लागली आहे. आणि अ, काय काय येस, ॲब्सोल्युटली.
हे पदार्पण आहे, हे पदार्पण आहे मोठं.
आणि जेव्हा मी पहिल्यांदा ऑडिशन दिलं आणि माझ्या हातात अ, पर्णिकाचं कॅरेक्टरिस्टिक आणि सगळं बेसिक आला, डायलॉग आणि मोनोलॉग आला, तेव्हाच मी ॲक्च्युली प्रेमात पडले होते तिच्या, की काय डेंजरस बाई आहे ही, की म्हणजे काही तिला नाहीच आहे कोणाचं.
हम्म. <laughs>
शी इज एकदम डिटर्मिंड आहे ती, म्हणजे थ्रू अँड थ्रू काळी आहे. असं कधीच नाही आहे की तिच्यावर दया माया वगैरे अशी काही शॅडो वगैरे काही आहे, कारण की चेटकीण आहे ती.
हम्म. हम्म. हम्म.
सो म्हणजे काहीतरी वेगळंच कॅरेक्टर मिळालं आणि पहिली मालिका स्टार प्रवाह, इतकं सुंदर नाही म्हणणार, डेंजरस कॅरेक्टर मिळालंय.
हो हो <laughs>
ब्लेस्ड सोडून दुसरा काही शब्द नाहीये.
खरं, दिवाळीचं वेगळं गिफ्ट तिघांना मिळालेलं आहे असं म्हणायला पाहिजे.
खरंय, The best gift मिळालं.
The best gift.
Absolutely best gift.
Okay. मुळात आपल्याकडे भय हा जो एलिमेंट आहे तो फार कमी वेळेला चित्रपटातून आपल्याला दिसलाय.
ॲब्सोल्युटली.
तर अ, असा एखादा चित्रपट किंवा असं एखादं वाचलेलं पुस्तक, मग मतकरी असतील, धारप असतील किंवा इंग्लिश नॉवेल्स असतील, असं काही सांगू शकाल की भीती हा एलिमेंट कधी म्हणजे आयुष्यात आला की काय वाचावं असं वाटलं किंवा आज आवडतं वाचायला?
मी मला ऑनेस्टली मी एवढी रीडिंगमध्ये नाही आहे, पण मी मूवीज जाम बघते आणि लहानपणी मी नाईन्टीन ट्वेंटी बघितलंय, मी भूलभुलैया बघितलाय आणि मंजुलिका.
ओके. मंजुलिका. <laughs>
आणि मी हे मगाशी पण सांगितलं होतं की एक आपल्याला लहानपणी ना एक गोष्ट घेऊन घाबरवतात की तू हे जर नाही केलंस ना तर ते येईल किंवा हे येईल किंवा ते येईल. तर मंजुलिका माझ्यासाठी ते कॅरेक्टर होतं की होमवर्क नाही केलं मी मंजुलिकाला बोलवी ना.
बर
तर I think मी प्रेमात हॉरर आणि ह्याच्या तिच्यामुळे पडले ऑनेस्टली.
बर बर खरं.
सुंदर कॅरेक्टर केलंय तिने.
अक्षय?
सेम, मला पण फिल्म्स आणि सिरीजमधलं कॉन्जुरिंग आहे, इट आहे, किंवा अम, आता may be hostel something girls का काहीतरी सिरीज आली होती, ती खूप अ, कमाल आहे म्हणजे इंडियन सिरीजपैकी. आणि आता बायकोमुळे थोडंसं मी चेटकीण नावाचं एक नारायण धारपांचं पुस्तक वाचलं.
अरे बर. आणि तेच तू किस्सा मगाशी सांगितलास की ते पुस्तक होतं.
सो हां, Correct correct. So ते आ, थोडंसंच वाचलं, कारण मलाही तसं बघायला आवडतं पण वाचायला थोडंसं कठीण होत जातं.
ओके ओके. बायकोला जास्त वाचायला आवडतं. ओके.
हां, मी त्यापासून वाचतो.
<laughs>
<laughs>
अ, मी काही महिन्यापूर्वी निळावंती पुस्तक वाचायला घेतलेलं.
हम्म.
कंप्लीट नाही झालंय माझं अजून, ते कंप्लीट करायचं आहे.
हम्म.
पण अ, त्याचं एक एक पान जसं जसं संपतं तसं एक मनात येतं की पुढे काय आहे, पुढे काय आहे, पुढे काय आहे, जसं आपल्याला सिरीज फिल्म बघताना येतं.
हम्म. हम्म.
सो ते एक खेळवून ठेवणारं पुस्तक आहे. ते एक हॉरर बुक मी सांगू शकते तुम्हाला.
आणि आता अगदी शेवटचा प्रश्न, दिवाळी तोंडावर आलेली आहे, दिवाळीच्या शुभेच्छा द्या आणि Kajalmaya लोकांनी बघावी म्हणून अपील करा.
नाही.
<clears throat> हम्म?
सुरू.
दिवाळीच्या शुभेच्छा.
अ, Kajalmaya टीमकडनं, आमच्या तिघांकडनं तुम्हाला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सत्तावीस ऑक्टोबरपासून
<laughs> दररोज साडे दहा वाजता.
पाहायला विसरू नका Kajalmaya
फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाह.
आणि ही दिवाळी तुम्हा सर्वांना कशी जावो हे पण सांगा.
ही दिवाळी तुम्हाला क मा ल जावं.
<laughs> ओके.
<laughs>
तो
थोडीशी भीतीदायक असेल तरी चालेल.
अच्छा, आणि दिवाळी म्हटल्यानंतर जादूचे प्रयोग वगैरे असतातच.
<laughs> हो, ॲब्सोल्युटली.
हो, त्यामुळे जादू करणारी पण जावो.
मग
सो सत्तावीस तारखेनंतर आम्ही हजाराची हजाराची माळ सुरू करतोय.
वा,
हो.
वाव.
चालेल. So wish you all the best.
Thank you.
Thank you so much.
आणि आपण सांगूया की स्वामी कृपा क्रिएशनला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.